1,00,000% सांगते, अशी माहिती संपूर्ण यूट्यूबवर तुम्हाला कुठेच मिळणार नाही. कधी कधी ना पदार्थ फार चटकदार दिसतो, पण खायला तो चटकदार नसतो. असं का? स्वयंपाक करताना कधीतरी तुमची पण बायको चिडलेली असते का? मग हा व्हिडिओ तिला नक्की शेअर करा. घरी 9 पाहुणे येणार आहेत, आता चमचमीत स्वयंपाक बनवायचा आहे ग. हे ऐकून सुनेला जरा कंटाळा आलाय आणि रागही आलाय, तरी ती स्वयंपाक करणार आहे. तुम्ही नोकरी करता आणि घरी स्वयंपाक करायला मावशी येते, तर तिच्याबद्दल हे रहस्य नक्की जाणून घ्या. स्वयंपाक करताना असे उपाय कराल तर आपले आरोग्य ठणठणीत राहते. या स्वयंपाक करताना येणाऱ्या रागावर काय उपाय आहे? चांगली माहिती ऐकण्यामध्ये नक्कीच माणसाने स्वतःचा वेळ गुंतवला पाहिजे. शेवटली माहिती कृपा करून नक्की ऐका. स्वयंपाक करायच्या आधी जर तुम्ही एखाद्या माणसावरती चिडलात, रागवलात, तर त्या माणसाच्या मनामध्ये द्वेष, राग आणि चिडचिड निर्माण होत असते. मग तसे त्या माणसाचे विचार आणि त्या विचारांचे तरंग असतात. तसेच तरंग आपल्या अन्नामध्ये, स्वयंपाकामध्ये उतरतात आणि अशा प्रकारचे अन्न आपण खात असतो आणि महत्त्वाचं म्हणजे आपली लहान मुलंही खात असतात. आता असं चिडचिड करून बनवलेलं अन्न हे आपल्याला स्वास्थ्यही देत नाही आणि समाधानही देत नाही. तसंच अशा नोकरदार माणसांना जर आपण रागवलो, विशेषतः स्वयंपाक करणाऱ्या लोकांना, तर ते काय काय घाण प्रकार करून मालकांवरती राग काढतील, स्वयंपाकावरती राग काढतील, याचा काही नेम नसतो. हल्ली आपण बरेच यूट्यूबवरती व्हायरल झालेले व्हिडिओ बघतो, त्यामध्ये स्वयंपाक करणाऱ्या लोकांनी काय घाण प्रकार केलेले असतात हे तुम्ही बघितलंच असेल. त्या वाईट प्रकारांचा उल्लेख मला इथे करायचा नाही आहे. म्हणून आपल्या घरी कामाला येणाऱ्या कुठल्याही नोकरदार माणसावर शक्यतोवर रागवून ओरडून बोलू नये. त्यांचे काम पसंत येत नसेल तर तुम्ही दुसरा व्यक्ती कामासाठी बघावा, पण येणाऱ्या माणसावर सतत ओरडून राग काढून कधीही बोलू नये. कालचा स्वयंपाक अजिबात चांगला झाला नव्हता, हे स्वयंपाक करायच्या आधी सांगण्यापेक्षा स्वयंपाक झाल्यानंतर सांगावे, म्हणजे त्या व्यक्तीच्या मनामध्ये राग द्वेष निर्माण न होता तो चांगल्या मनाने तुमच्यासाठी स्वयंपाक बनवेल. आता घरातल्या बाईला कधी जास्त काम झाले, ती आजारी असली, तिची मनस्थिती नसेल किंवा भरपूर पाहुणे येत असतील तर तिची फार चिडचिड होत असते. तिच्या मनामध्येही राग निर्माण होत असतो. त्यामुळे घरातल्या बाईंनी कुठले उपाय करावेत? सगळ्यात आधी जर तुमच्याकडे भरपूर पाहुणे येत असतील आणि जास्त स्वयंपाक करायचा असेल तर त्या घरातल्या माणसांची मदत घ्या किंवा स्वयंपाकाची तयारी आदल्या दिवशीच करून ठेवा, म्हणजे वेळेवर धावपळ होणार नाही आणि चिडचिडही होणार नाही. आता जर आजारी असाल किंवा कामाचा खूप थकवा आलेला असेल तेव्हा चिडचिड करून जास्त स्वयंपाक बनवू नका. चिडचिड करून तुम्ही स्वयंपाक करण्यासाठी उभे राहूच नका. तब्येत बरी नसेल त्या दिवशी साधी आणि सोपी खिचडी बनवा किंवा डाळ भात बनवून खा. भरपूर वेळा घरातल्या बाईकडून काम होत नसतानाही भरपूर पाहुणे जेवायला बोलावून घेतात आणि घरातल्या बाईला राब राब राबवून घेतात. तेव्हा तिची ना मनस्थिती धड असते ना परिस्थिती धड असते.
मग अशा मनस्थितीने केलेला स्वयंपाक येणाऱ्या लोकांच्या पोटामध्ये पडतो आणि त्याचे समाधान किंवा अन्नदान केल्याचे पुण्य हे आपल्याला लागतच नाही. कुणाला चिडचिड करून, फणफण तणतण करून मसालेदार, तर्रीदार 56 भोग खाऊ घालण्यापेक्षा शांत मनाने साधे, सोपे आणि रुचकर जेवण बनवलेले कधीही चांगले. अन्न खाणाऱ्याला समाधान आणि स्वास्थ्य दोन्हीही लाभेल. आता सगळ्यात महत्त्वाच्या टिपा. जेव्हा तुम्ही किंवा तुमच्या घरामध्ये येणारी मावशी स्वयंपाक करत असते, चिडचिड होत असेल तर थोड्या वेळ शांत बसा. तुमचं आवडतं गाणं ऐका किंवा देवाचं स्तोत्र ऐका, एखादा मंत्र ऐका, ज्याने तुमचं मन शांत होईल. जर तुमच्याकडे स्वयंपाक करायला मावशी येत असतील तर त्यांच्या वेळेवर घरामध्ये आपल्या टीव्हीमध्ये किंवा तुमच्या मोबाईलवरती मंत्रोच्चार किंवा स्तोत्र, चांगली गाणी लावून ठेवा. त्यामुळे घरातील वातावरण प्रसन्न राहते आणि आलेली मावशी जर रागामध्ये किंवा तणतणत आलेली असेल तर तिचं मनही शांत होईल आणि ती शांत मनाने स्वयंपाक बनवेल. स्वयंपाक करायला आलेल्या मावशीचं छान हसून गोड बोलत तिचं स्वागत रोज करा. चांगल्या मनाने तिला विचारा, कारण नोकरी करायची जी परिस्थिती आहे ती आपण बदलू शकत नाही. त्यामुळे येणाऱ्या माणसाची मनस्थिती तुम्ही नक्कीच बदलू शकता. दमलात का मावशी आज? किती घरं राहिली तर अजून? जाताना 2 थालीपीठं बाळाला घेऊन जावा. अशी आपुलकीची भावना नेहमी ठेवा, कारण त्यानं समोरच्याच्या मनाला विसावा मिळतो आणि त्या माणसाला काम करण्याची ऊर्जा मिळते. तसंच मनामध्ये शांती आणि प्रेमळता राहते. जोपर्यंत घरात स्वयंपाक सुरू आहे तोपर्यंत चांगले मंत्र, रामरक्षा, हनुमान चालिसा असे पाठ सुरू ठेवा आणि हे न चुकता रोज करायला विसरू नका, कारण यातले तरंग हे आपल्या पाण्यामध्ये आणि अन्नामध्ये मिसळत असतात आणि त्यामधून आपल्याला सकारात्मक ऊर्जा मिळत असते. चांगले उत्साह देणारी ऊर्जा आपल्या घरामध्ये निर्माण होत असते. तसेच वातावरण शुद्ध राहते व मन शांत राहते आणि घरातली वाईट ऊर्जा बाहेर पडण्यास मदत होते. बऱ्याच जणांना बाहेर खाण्याचीही आवड असते. एखाद्या वेळी बाहेर खाण्यास किंवा बाहेरून मागून खाण्यामध्ये काही हरकत नाही, पण शक्यतोवर जास्तीत जास्त अन्न हे आपल्या घरी बनवलेले आणि आपण स्वतः बनवलेले आपल्या कुटुंबाच्या आरोग्यासाठी उत्तम असते. जितक्या प्रेमाने आणि स्वच्छतेने घरातली स्त्री बनवते तितकं प्रेमाने आणि स्वच्छतेने दुसरं कोणीही करू शकत नाही. म्हणून घरातल्या स्त्रीची आणि तिने केलेल्या कामाची कदर करायला शिका. आजची महत्त्वाची माहिती आवडली असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. नात्यांवरच्या आणि अशा बऱ्याच महत्त्वाच्या संदर्भातल्या टिप्स इथे मिळत राहतात. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. धन्यवाद.